CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मोटारसायकलस्वारास दिली टँकर नी धडक, सत्तर वर्षीय पुरुषाचा जागीच मृत्यू. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे सोळा तीस म्हणजेच एक वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान डागोजी नथू बहेकार, वय सत्तर वर्ष, राहणार शिंगाटोला हे लुना मोटारसायकलने जात असताना मोटारसायकल क्रमांक एम एच पस्तीस ए एफ शहाऐंशी अठ्ठावन्नने मौजा साखरीटोला येथे शेतीची बियाणे खरेदी करण्यासाठी जात असताना देवरीकडून आमगावकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे त्रेपन्नवर मौजा साखरीटोला येथील कवडी चौकात कटरे टी सेंटरचे समोर सिमेंट रोडवर यातील अशोक लेलँड कंपनीचा ट्रॅक टँकर क्रमांक ए पी शून्य दोन टी सी पंचवीस तेराच्या चालकाने सुसाट वेगाने निष्काळजीपणाने आपल्या ताब्यातील वाहन चालवून फिर्यादी रमेश बहेकर यांचे वडिलास मागेहून जोरदार धडक देऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशा फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून सालेकसा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक दोनशे चौतीस दोन हजार पंचवीस कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सालेकसा पोलीस निरीक्षक श्री भूषण बुराडे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.